शिरपूर शहरात गेल्या अनेक महिन्यांपासून चोरीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होताना दिसून येत आहे. यातील काही चोरीचे गुन्हे उघड करण्यात पोलिसांना यश देखील आले, मात्र बरेचसे गुन्हे अद्यापही उघड झालेले नाही. त्यामुळे शिरपूर शहरातल्या चोरीच्या घटना रोखण्यात शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर परदेशी अपयशी ठरताय का, असाच काहीसा प्रश्न या निमित्ताने समोर येत आहे. सातत्याने वाढणाऱ्या चोरीच्या घटनांमध्ये नागरिकांसह व्यापाऱ्यांमध्ये देखील भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. नुकत्याच मध्यरात्रीच्या सुमारास शिरपूर शहरातील शिरपूर फाट्याजवळ निळकंठेश्वर महादेव मंदिर परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी सलग तीन शोरूम फोडून चोरी केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. Khandesh tractor showroom, Akash Suzuki showroom आणि विमलनाथ शोरूम या तिन्ही ठिकाणी चोरट्यांनी कुलूप तोडून व शटरचे लॉक तोडून आत प्रवेश केला. या प्रकारामुळे शहरातील व्यापारी वर्गात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी प्रथम खानदेश ट्रॅक्टर शोरूमच्या मागील बाजूने दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. त्यानंतर जवळच असलेल्या आकाश सुझुकी आणि विमलनाथ शोरूममध्ये अशाच पद्धतीने चोरीचा प्रयत्न करण्यात आला. शोरूममधील रोख रकमेसह काही किरकोळ साहित्य चोरीस गेले असल्याची माहिती मालकांनी दिली आहे. घटनेची माहिती मिळताच शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे डीबी पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तिन्ही शोरूमची पाहणी करून परिसरातील व शोरूममधील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले. प्राथमिक तपासात चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमध्ये स्पष्टपणे दिसून आले असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू करण्यात आला असून लवकरच गुन्हेगारांना अटक केली जाईल, असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. दरम्यान एकाच रात्रीत तिन्ही शोरूम फोडल्यामुळे व्यापारी वर्गाचे वातावरण निर्माण झाले आहे. रात्रीच्या वेळी शहरात गस्त वाढवावी, पोलिसांनी पेट्रोलिंग अधिक कडक करावे, अशी मागणी स्थानिक व्यापाऱ्यांकडून करण्यात येत आहे. शहरात गेल्या काही दिवसांपासून चोरट्यांनी डोके वर काढल्याच्या घटना समोर येत असल्याने नागरिक आणि व्यापारी वर्गांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढली आहे. या घटनेमुळे शिरपूर शहरातील कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून पोलीस प्रशासनासमोर चोरट्यांना गजाआड करण्याचे आव्हान उभे टाकले आहे. सध्या पोलिसांनी परिसरात नाकाबंदी करून संशयितांची कसून चौकशी सुरू केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Shirpur.
समाज माध्यमांवर तलवार गुप्ती दाखवत कुख्यात गुन्हेगारासोबत फोटो टाकून दहशत निर्माण करणं एका तरुणाला चांगलंच महागात पडलं आहे. चाळीसगाव रोड पोलिसांनी त्या तरुणाची चमकोगिरी चांगलीच उतरवली असून थेट गुन्हा दाखल करत तरुणाला चांगलीच अद्दल घडवली आहे. शहरातील अंबिकानगर भागातील आवेश पठाण या वीस वर्षीय तरुणाने काही दिवसांपूर्वी समाज माध्यमांवर तलवार गुप्तीसह कुख्यात गुन्हेगारासोबतचा फोटो टाकून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. सदरचा फोटो पोलिसांच्या हाती लागताच पोलिसांनी त्या तरुणाला कायदेशीर दणका देत चांगलीच अद्दल घडवली आहे. त्यामुळे समाज माध्यमांवर कुणीही शस्त्रांसह कुख्यात गुन्हेगारांसोबतचे फोटो व्हायरल करू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा देखील पोलीस प्रशासनाकडून देण्यात आला आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक सुरेशकुमार गुसर, चाळीसगाव रोड, धुळे. आज सकाळीच एक आवेश अल्ताफ पठाण म्हणून एक वीस वर्षाचा तरुण आहे, अंबिकानगर धुळे येथे राहणारा. त्याने इंस्टाग्रामवर तलवार आणि गुप्ती असे ठेवून त्याचा एक व्हिडिओ व्हायरल केला आणि काही जे धुळे शहरातील जे कुख्यात गुंड आहेत तर त्यांच्यासोबतचे काही व्हिडिओ वगैरे प्रसारित करून लोकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्या संदर्भात आम्ही त्याला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्याचा मोबाईलही बघितला तर त्यावेळी त्याच्याकडून हे सर्व व्हेरीफाय झालेलं आहे आणि त्याच्याविरुद्ध आम्ही बी एन एस कलम तीनशे त्रेपन्न दोन आणि आर्म ॲक्ट चार पंचवीस याप्रमाणे आम्ही त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंद केलेला आहे. या प्रकरणामध्ये आरोपीला अटक केलेली आहे. यामार्फत मी धुळे जिल्हा पोलीस दला दलामार्फत आपल्याला आवाहन करतो की अशा प्रकारचं कोणतंही आक्षेपार्ह पोस्ट कोणत्याही सोशल माध्यमाद्वारे प्रसारित करू नका, जेणेकरून आपल्याविरुद्ध गुन्हा नोंद होईल आणि कायदेशीर कारवाई होईल.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
मालेगावच्या वाहन चालकाला दिवसा ढवळ्या तिघांनी कार चालकाजवळ येत चाकूचा धाक दाखवून खिशातील रोख रक्कम व कार पळवून नेल्याची धक्कादायक घटना शिरपूरमध्ये घडली. दिवसा ढवळ्या घडलेल्या घटनेमुळे एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत तपासाला सुरुवात केली आणि अवघ्या चार तासातच लुटीचा गुन्हा उघड करत चारचाकी वाहनासह सहा लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत शिरपूरच्या खर्दे येथील राकेश रावण कोळी वय एकोणतीस व विजय सुरेश निकुंबे वय तीस या दोघांना गजाआड करत चांगला दणका दिला आहे. दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली असून तिसरा आरोपी मात्र फरार झाला आहे. घडलेल्या घटनेमुळे महाराष्ट्राचा बिहार होतोय का, असा प्रश्न या निमित्ताने समोर येत आहे. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर परदेशी यांच्या नेतृत्वात शिरपूर पोलिसांच्या पथकाने केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, शिरपूर. महिला आणि बालकल्याण क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या समाजसेविकांना राज्य शासनाच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार देण्यात येतो. सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाच्या जिल्हास्तरीय पुरस्काराची नुकतीच घोषणा करण्यात आली. त्यात जिल्हा बाल न्याय मंडळाचे विद्यमान सदस्या ॲडव्होकेट रंजना कचवे पाटील यांना दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या वर्षात महिला आणि बालकांसाठी केलेल्या कार्यासाठी पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. महिला आणि बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना कामाचं बळ मिळावं, त्यांना अधिक जोमाने काम करावे या उद्देशाने महाराष्ट्र शासनाच्या महिला आणि बाल विकास विभागातर्फे दरवर्षी जिल्हास्तरीय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार देऊन गौरवण्यात येते. शासनाने नुकतीच या पुरस्कारांची घोषणा केली आहे. धुळे जिल्ह्याच्या सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कारासाठी धुळे जिल्हा बाल न्याय मंडळाचे सदस्य ॲडव्होकेट रंजना कचवे पाटील यांची निवड करण्यात आली आहे. त्या दोन हजार बावीसपासून बाल न्याय मंडळ सदस्य म्हणून कार्यरत आहे. त्यांनी महिला आणि बालकांच्या पुनर्वसन, शिक्षण, आरोग्यासाठी सबलीकरण बाबत उल्लेखनीय कार्य केले आहे. त्याची दखल घेत त्यांना पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. त्या शाळा महाविद्यालयात महिला आणि बालकल्याणबाबत व्याख्यानाच्या माध्यमातून प्रबोधन करत असतात. यापूर्वी त्यांनी समाज कल्याण विभागाअंतर्गत जिल्हास्तरीय महिला दक्षता समिती सदस्य म्हणून तसेच जिल्हा स्तरावरील संस्था तपासणी समिती सदस्य म्हणून कार्यरत आहे. त्यांनी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून समुपदेशक म्हणून कार्यरत असताना त्यांनी मोडकळीस आलेल्या अनेक संस्कार रिपीट त्यांनी मोडकळीस आलेले अनेक संसार पुन्हा सुरळीत केले आहे. त्या नरवाळ ग्रामपंचायतच्या प्रथम लोकनियुक्त महिला सरपंच देखील राहिल्या आहेत. महाराष्ट्र शासनाच्या वतीने देण्यात येणाऱ्या सन दोन हजार तेवीस चोवीसच्या ग्रामपंचायतस्तरीय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार यापूर्वीच त्यांना प्राप्त झाला आहे. त्यानंतर आता जिल्हास्तरीय पुरस्कारासाठी त्यांची सुयोग्य निवड करण्यात आली आहे. त्यामुळे जिल्हा ग्राहक वकील संघाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वाल्मिक कचवे पाटील यांच्या त्या सौ सौभाग्यवती आहेत. त्यांच्या या निवडीबद्दल त्यांचे विविध क्षेत्रातून कौतुक करण्यात येत आहे. शासनाच्या वतीने लवकरच पुरस्काराचे वितरण सोहळ्यात मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. जाज्वल्य देशभक्तीसाठी प्रेरणा देणारे, मातृभूमीविषयी ओढ निर्माण करणारे, स्वातंत्र्यवीरांना हसत खेळत बलिदान देण्याची प्रेरणा देणारे गीत म्हणजे वंदे मातरम. या राष्ट्रीय गीताला आज दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. आजही या गीतातून भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या स्वातंत्र्यवीरांचे, त्यांच्या अतुल्य योगदानाचे स्मरण होते. मातृभूमीबाबतचे प्रेम, अभिमान व्यक्त करणारे गीत म्हणजे वंदे मातरम ठरले आहे. यामुळे आजपासून आपण एकमेकांना वंदे मातरम म्हणत अभिवादन करण्यास प्रारंभ करूया, असे आवाहन राज्याचे राजशिष्टाचार मंत्री व पणन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी केले आहे. वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या सार्ध शताब्दी महोत्सवानिमित्त सायंकाळी जमनालाल बजाज रोडवर देशभक्तीपर गीतांसह नृत्य व वंदे मातरम सामूहिक गायनाचा कार्यक्रम झाला. यावेळी पालकमंत्री रावल बोलत होते.
आणि हे का शक्य झालं? कारण की माझ्या या सुंदर शहराला तुम्ही सर्वांनी मिळून भगवं करून टाकलं, म्हणून आज हे शक्य झालं. याचं खरं श्रेय या माझ्या माय माऊल्यांना, माझ्या भावांना आहे. आपण आज या ठिकाणी स्वदेशीची शपथ सुद्धा घेणार आहे. या देशाला जर जगद्गुरु करायचं असेल तर फक्त तोंडाच्या वाफा सोडून होणार नाही, त्याच्यासाठी अंगीकृत करावं लागेल. आणि आपण सर्वजण मिळून आज ती शपथ सुद्धा घेणार आहोत का आम्ही स्वदेशीच वापरू, स्वदेशीच उत्पन्न करू आणि येणाऱ्या पिढीला सुद्धा स्वदेशी वस्तूंची सवय लावू.
तरच हा देश जगद्गुरू होईल. हे एकटे दुकटे माननीय नरेंद्र मोदी साहेब किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांचं काम नाही. तुमची साथ हवी आहे. तुम्ही सर्वजण मिळून आज आपण या सर्व गोष्टी करू. अतिशय सुंदर नृत्य वंदे मातरमचं या ठिकाणी होणार आहे, त्याचाही सर्वांनी आनंद घ्यावा. आपण शेवटी आतिषबाजी सुद्धा या ठिकाणी करणार आहोत, त्याचाही सर्वांनी आनंद घ्यावा, कारण की वंदे मातरम या गीताला दीडशे वर्ष पूर्ण होत आहे. आणि आपण आलात, सर्वजण उपस्थित राहिलात, याबद्दल मी मनापासून आपलं सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की.
असतो आणि सर्वात प्रेमाची आपली आई असते. आपल्या मातेला, आपल्या जग, आपल्या देशाला आपण माता मानत असतो. की जगात कुठलाही देश, कुठलाही लोक, कुठली सभ्यता ही आपल्या जमिनीला आपली माता मानत नसतो आणि भारत ही माता आपल्या देशाला मानत असतो. आणि म्हणून सातत्याने वंदे मातरम म्हणून देशाबद्दल आपण प्रेरणा व्यक्त करत असतो. खरंच आपल्या संस्कृतीमध्ये पंचतत्वामध्ये आपण विलीन होत असतो. ज्यावेळेस आपण शेवटचा श्वास घेतो, आपल्या संस्कृतीमधलं की मातीमधनंच जन्माला येतो आणि मातीमध्येच आपल्याला जायचंय, इतकं प्रेम आपल्या मातृभूमीबद्दल आपल्या सगळ्यांना आहे. आणि ते प्रेम व्यक्त करण्याची भाषा म्हणजेच वंदे मातरम. आणि वंदे मातरम म्हटलं तर आज देखील आपल्याला प्रेरणा मिळते. या पवित्र गाण्याला अभिवादन.
धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, धुळे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष बापू खलाने, माजी जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, महादेव परदेशी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळ्यात एम I एमला धक्का बसला असून युवा पदाधिकारी असणाऱ्या कौसर शाह यांच्यासह अनेक युवकांनी राष्ट्रवादीचे माजी आमदार फारुख शाह यांच्या मार्गदर्शनाखाली व रफिक शाह पठाण यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर एम I एमच्या युवा पदाधिकाऱ्यांचा राष्ट्रवादीत प्रवेश झाल्याने एम I एमसाठी मोठा धक्का मानला जात आहे.
एम I एमला सोडचिठ्ठी देत माजी आमदार फारुख शाह यांनी अजित पवार गटात प्रवेश केल्याने अनेकांनी फारुख शाह यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला आहे.
औज़ुबिल्लाहि मिनश्शैतानिर्रजीम, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मैं Kausar Shah student wing M I M student wing का एक जिला जिला सचिव। आमदार डॉक्टर फारूक शाह साहब ने शहर धुलिया में तेरह सौ करोड़ की निधि से जो तरक्याती कामों का जाल बिछाया है, आमदार डॉक्टर फारूक शाह साहब के कामों को देखते हुए, उनके कामों से मुतासिर होकर मैं आज अपने सरकार ग्रुप के साथ में आमदार डॉक्टर फारूक शाह साहब के हाथों राष्ट्रवादी कांग्रेस अजीत दा, राष्ट्रवादी अजीत दादा गढ़ में प्रवेश करने आया हूँ। और हमारे वार्ड वार्ड नंबर उन्नीस के इच्छुक उम्मीदवार रफीक पठान साहब ने जो एम एस सी बी की वार्ड नंबर उन्नीस में अवैध कार्रवाई चल रही थी, आमदार रफीक पठान साहब ने उनका विरोध किया, आंख पे पेट्रोल डाला। ऐसे सक्षम कार्यकर्ता, ऐसे सक्षम नेतृत्व वाले रफीक शाह पठान साहब, इनके नेतृत्व में आमदार डॉक्टर फारूक शाह साहब के हाथों में राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी में आज पक्ष प्रवेश अपने ग्रुप के साथ कर रहा हूँ, सरकार ग्रुप के साथ में पक्ष प्रवेश कर रहा हूँ।
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.